नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होणारा व लग्न समारंभात असतो असा सेम टू सेम थंडगार mattha. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सतत गारेगार असं काहीसं खावंसं किंवा प्यावेसं वाटतं. ताकापासून केलेला हा आंबटगोड mattha जेवणाची लज्जत वाढवतो. चला तर मग आपल्या महाराष्ट्रीयन मठ्ठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर दह्याचा mattha बनवण्यासाठी साधारण अर्धा चमचा जिरे भाजून घेत आहे. जिरे हे मंद आचेवर भाजून घ्यायचे म्हणजे ते छान भाजले जातात. तसेच जिऱ्यामुळे मठ्ठ्याची चव खूप छान येते. इथे जिरे भाजून झालेले आहेत. मी येथे एक बत्ता घेतला आहे, त्यात मी हे जिरे कुटून घेत आहे. जिरे गरम केल्यामुळे ते लगेच कुटले जातात. आता बघा, इथे जिरे छान कुटून झालेले आहेत. त्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तसेच साधारण दोन इंच आल्याचे तुकडे मी येथे घातलेले आहेत व चार ते पाच पुदिन्याची पानेही घातलेली आहेत. आता हे छान कुटून घेऊयात. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्येही बारीक करून घेऊ शकता, पण मी हे ते अशा प्रकारे कुटून घेत आहे. खलबत्त्यात कुटल्यामुळे त्याची टेस्ट ही खूप छान लागते. तसेच बारीक कुटल्यामुळे mattha पिताना हे दाताखाली अजिबात येत नाही. हे छान आता बारीक कुटून झालेले आहे. आता येथे मी अशा प्रकारचे मातीचे भांडे घेतले आहे व यामध्ये अर्धा लिटर dahi घालून घेत आहे. हे dahi मी अगोदरच फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे ते चांगले थंड आहे. आता यामध्ये मी जेवढे dahi घेतले होते साधारण तेवढेच पाणी घालून घेतले आहे व रवीच्या साहाय्याने अशा प्रकारे हे छान घुसळून घेत आहे. आता बघा, हे छान घुसळून झालेले आहे. आता यामध्ये मी कुटलेले जिरे, मिरची व आल्याची पेस्ट घालून घेत आहे. तसेच पाव चमचा मीठ, एक चमचा साखर व पाव चमचा काळे मीठ घालून हे रवीने परत मिक्स करून घेत आहे. बघा, हे छान घुसळून झालेले आहे. किती एकसारखे बनलेले आहे. यातील dahi व पाणी अजिबात वेगळे झालेले नाहीये. आता हे मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे. झाकून ठेवल्यामुळे यामध्ये घातलेले मसाले छान मुरतात व त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. साधारण पंधरा मिनिटे झालेले आहेत. बघा, येथे mattha घट्टसर बनलेला आहे. जर तुम्हाला पातळ हवा असेल तर यामध्ये तुम्ही परत तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. आता यामध्ये मी थोडेसे आईस क्यूब घालून घेत आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे परत खालवर करून घेऊया. येथे mattha तयार आहे, तो सर्व करून घेऊया. ताकामुळे पित्तशमन होते, अपचनाच्या तक्रारी दूर होतात. तसेच ताकामध्ये calcium, phosphorus, vitamin B twelve यासारखे गुणधर्म असतात, जे शरीरासाठी फारच फायद्याचे असतात. आपल्या महाराष्ट्रीयन समारंभात जिलेबी, मसाला भात असेल तर हा mattha आवर्जून केला जातो. असा हा मोजक्या साहित्यात बनणारा आंबट गोड तिखट चवीचा गारेगार mattha दुपारच्या उन्हामध्ये प्यायला छान लागतो. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही खारी बुंदी घालू शकता. उन्हामध्ये तर मस्त ट्राय रेसिपी आहे ही, त्यामुळे नक्की करून पहा. तसेच तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर आवडली असेल तर प्रियंकाज रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.